मतदार यादीत बोगस नावांचा खेळ उघड, अभयसिंह जगतापांचा आरोप. नऊशे त्रेचाळीस वेळा मतदानाची शक्यता, बोगस नावे हटवली नाहीत तर न्यायालयात दाद मागू. आगामी म्हसवड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटचे सरचिटणीस व युवा नेते अभयसिंह जगताप यांनी आज पत्रकार परिषद घेऊन प्रशासनावर आणि सत्ताधारी गटावर मतदार यादीत बोगस नावाची भर घातल्याचा गंभीर आरोप केला जात आहे. जगताप म्हणाले, प्रशासनाला हाताशी धरून सत्ताधाऱ्यांनी म्हसवड नगर परिषदेच्या मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस मतदारांची नावं घातली आहेत. गतवेळी अशा बोगस मतदारांनी निवडणुकीचा निकाल बदलला होता. त्यामुळं यावेळी आम्ही निवडणूक आयोगाकडे अधिकृत हरकती दाखल केल्या असून या नावांची तपासणी होईपर्यंत निवडणूक घेऊ नये अशी मागणी केली आहे. पत्रकार परिषदेत जगताप यांनी पालिका क्षेत्रातील सर्व दहा प्रभागांच्या मतदार याद्या सादर करून एकाच मतदाराची नावं दोन ते तीन प्रभागात असल्याचं दाखले दिले. काही ठिकाणी विरोधकांच्या मतदारांची नावं जाणीवपूर्वक वगळली आहेत, तर ग्रामीण भागातील लोकांची नावं शहरातील प्रभागात लावली आहेत. इतकंच नव्हे तर काही मतदारांच्या छायाचित्रांमध्येही छेडछाड करून ओळख टाळण्याचा प्रयत्न झालाय, असंही त्यांनी सांगितलंय. जगताप यांनी स्पष्ट केलंय की एकूण चारशे साठ मतदारांची नावं विविध प्रभागात पुन्हा पुन्हा दिसत आहेत. काहींची नावं दोनदा तर काहींची तीन वेळा लावली आहेत. त्यामुळे हे मतदार मिळून नऊशे त्रेचाळीस वेळा मतदान करू शकतात. इतकी मोठी विसंगती ही लोकशाही प्रक्रियेवरील थेट आघात आहे. ज्यांना आपल्या प्रभागात पराभवाची भीती वाटते त्यांनीच प्रशासनाला हाताशी धरून असे प्रकार केलेत, पण त्यांची डाळ आता शिजणार नाही. आम्ही आधार कार्ड आणि इतर पुरावे जोडून निवडणूक आयोगाकडे हरकती दिल्या आहेत. जर न्याय मिळाला नाही तर आम्ही उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयातही दाद मागणार आहोत, असा इशारा जगताप यांनी दिलाय. पत्रकार परिषदेत प्रभाग क्रमांक दोन मधील मतदार आनंदा मासाळ यांनी सांगितलंय, मी या प्रभागात राहतो आणि मी या प्रभागातून उमेदवारी मागितली आहे. पण आश्चर्य म्हणजे माझ्या घरातील माझ्या पत्नीनेच नाव या प्रभागातून वगळून दुसऱ्या प्रभागात टाकलंय. या विरोधात दोन हरकती दाखल केल्या आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आतापर्यंत नऊशे त्रेचाळीस हरकती दाखल करण्यात आल्याचं जगताप यांनी सांगितलंय. न्याय निवडणूक व्हावी यासाठी ही भूमिका घेतली आहे, असंही त्यांनी नमूद केलंय. यावेळी पिंटू शेठ लिंगे, आनंदा मासाळ आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मतदार यादीतील बोगस नावे तातडीनं रद्द न झाल्यास पालिका निवडणुकीचा निकाल पुन्हा गोंधळात जाईल अशी भीती व्यक्त करण्यात आली.
आज अ, म्हसवड नगरपालिकेच्या अनुषंगानं आपण या ठिकाणी जमलोय.
म्हसवड नगरपालिकेच्या मतदार याद्या नुकत्याच पब्लिश झाल्या आणि त्या मतदार यादीमध्ये काही आपले जर हरकती असतील तर त्या नोंदवण्याची तारीख सतरा तारखेपर्यंत होती. हा वेळ एकतर खूपच कमी होता आणि एवढ्या कमी वेळात एवढ्या सगळ्या याद्या आणि त्या पण याद्या अशा स्वरूपात आहेत की त्या डिजिटल नाहीत, त्या सगळ्या फिजिकल घ्यायच्या. दहा वॉर्ड आहेत, दहा प्रभाग आहेत आणि ह्या दहा प्रभागाच्या याद्या एकत्र करून एवढी पानं चाळून त्यातून हरकती नोंदवणं तसं खूप अवघड काम होतं, तरी पण खूप कमी वेळ त्यांनी दिला. त्यातूनही आम्ही ह्या सगळ्या याद्या चाळल्या आणि याच्यामधून जो काही निष्कर्ष बाहेर आला तो खरंच म्हणजे म्हणजे आम्हाला सुद्धा स्वतःला आश्चर्य वाटलं. निवडणूक आयोग जी यंत्रणा राबवतं त्याच्यामध्ये अक्षरशः त्यांचे हजारो लोक काम करतात, अनेक I S अधिकारी त्यामध्ये असतात, अनेक अद्ययावत तंत्रज्ञान वापरलं जातं, सॉफ्टवेअर वापरले जातात आणि तरी सुद्धा <clears throat> निवडणूक आयोगाच्या याद्यांमध्ये इतका घोळ कसा काय असू शकतो याचं सरप्राईज होण्यासारखी गोष्ट आहे. फक्त म्हसवड नगरपालिकेपुरतं आता सांगतो. म्हसवड नगरपालिकेमध्ये सतरा तारखेला आम्ही निवडणूक याद्यांच्या हरकतीचा अर्ज दिला त्यांना आणि आमची हरकत, सगळ्यात महत्त्वाची हरकत आम्ही नोंदवली. सगळ्यात महत्त्वाची हरकत अशी आहे की म्हसवड नगरपालिकेमध्ये चारशे साठ लोकांचं मतदान दुबार आणि तिबार पद्धतीनं नऊशे त्रेचाळीस वेळा नोंदवलं गेलेलं आहे. म्हणजे चारशे साठ लोक दोन वेळा किंवा तीन वेळा मतदान करणार आहेत. जर नऊशे त्रेचाळीस मतदान म्हटलं तर जवळपास दहा प्रभागात प्रत्येक प्रभागात शंभर शंभर ॲव्हरेज हे मतदानाचा हा फरक आहे आणि हा जिंकणं आणि हरण्यामधला फरक असू शकतो. त्यामुळं अशा पद्धतीचं दुपार मतदान जर विधानसभेचा विचार केला तर विधानसभेला सुद्धा हेच मतदान दोन वेळा होतं. म्हणजे त्या मतदार यादीमध्ये विधानसभेचे मतदार यादीतला क्रमांक सुद्धा आहे, म्हणजे त्यावेळी सुद्धा यांचं नाव दोन वेळा होतं. म्हणजे एक हजार मतदान हे नगरपालिकेला सुद्धा अधिकच या म्हसवडमध्ये पडलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. अशीच परिस्थिती ग्रामीण भागात सुद्धा असणार आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना ही यादी दिलेली आहे. या यादीमध्ये सगळी नावं प्रत्येक प्रभागामध्ये डबल नाव कशा पद्धतीनं आहे हे तुम्ही स्वतः व्हेरीफाय करा. या याद्या तुमच्या समोर ठेवलेल्या आहेत. यामध्ये तुम्ही त्या मतदारांचे फोटो पहा, त्यातले काही सॅम्पल मी तुम्हाला लॅपटॉपवर दाखवेन. बऱ्याच ठिकाणी फोटो सुद्धा सेम आहेत. म्हणजे एक मतदार एका वॉर्डामध्ये एका प्रभागामध्ये मतदान करून परत दुसऱ्या प्रभागामध्ये जाऊन सहजपणे मतदान करू शकतो. एकाच प्रभागामध्ये काय बऱ्याच वेळा एकाच प्रभागामध्ये सुद्धा त्यांची दोन दोन वेळा तीन तीन वेळा नाव आहेत. त्यामुळे सकाळी एकदा मतदान करून परत तोच माणूस संध्याकाळी परत दुसरं मतदान त्याच प्रभागात सुद्धा करू शकतो. अशी परिस्थिती असेल तर विरोधी पक्षांना कुठल्याही प्रकारची संधी या ठिकाणी न ठेवण्याचं काम हे सत्ताधाऱ्यांनी किंवा इलेक्शन कमिशननं केलेलं आहे असं मला वाटतं. आणि याविषयी आम्ही जो अर्ज केलाय त्या अर्जावर काय होईल का नाही माहिती नाही, पण जर त्या अर्जावर काहीही या प्रशासनानं हर हे केलं नाही, त्याच्यावर काही उपाययोजना केली नाही आणि दुबार नावं जर उडवली नाहीत तर ही एकतर्फी एकतर्फी मतदान होईल किंवा एकतर्फी इलेक्शन होईल आणि त्या विरोधात आम्ही शंभर टक्के हायकोर्टात सुद्धा जाण्याचा विचार करतोय. जर यांनी दुबार नावं उडवली नाहीत तर आम्ही हायकोर्टात पी I L दाखल करून त्यांच्या विरोधात लढा देण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळं येणाऱ्या म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांना एकतर्फी वातावरण कसल्याही परिस्थितीत आम्ही होऊ देणार नाही. या चुकीच्या पद्धतीचं मतदान हे पहिल्यांदा त्यांनी कट केलं पाहिजे. दुसरं, म्हसवड नगरपालिकेच्या आजूबाजूला अनेक गावं आहेत, खेडी आहेत. या गावातील लोक म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहतात किंवा व्यवसाय करत असतात आणि त्या लोकांचं मतदान सुद्धा म्हसवड नगरपालिका हद्दीत पण आहे आणि त्या गावांमध्ये पण आहे. तर अशा पद्धतीनं माण खटाव तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदान म्हसवडमध्ये लागले आणि बाहेरही लागले. तशीच परिस्थिती कदाचित दहिवडी आणि वडूजमध्ये पण असेल. त्यामुळे हे सुद्धा दुबार मतदान आहे आणि याचा सुद्धा फायदा ठराविक लोकांना जर होत असेल किंवा तशा पद्धतीनं जर मतदान नोंदवलं गेलं असेल ठराविक लोकांनी तर ते एकतर्फी निवडणूक करण्यासाठी आणखी एक प्रकारचं त्याला मदत होते आहे. तर याविषयी सुद्धा आम्ही आवाज उठवणार आहोत. दिलेली मुदत मतदानावर मतदार याद्यांवर हरकती नोंदवण्यासाठी दिलेली मुदत अत्यंत कमी आहे आणि या कमी मुदतीमध्ये एवढ्या सगळ्या याद्या तपासून त्यावर हरकती नोंदवणे म्हणजे अक्षरशः कुणीही ते करू शकत नाही. आणि अशाच पद्धतीची प्रोव्हिजन, अशाच पद्धतीची रचना निवडणूक आयोगाने केलेली आहे. तर त्या विरोधात सुद्धा आवाज उठवणं गरजेचं आहे. तर त्या विरोधात सुद्धा आम्ही मी स्वतः आणि आम्ही पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांशी बोलून पक्षातर्फे सुद्धा पी I L दाखल करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तिसरा महत्वाचा मुद्दा, म्हसवड नगरपालिका तसेच इतर नगरपालिकांमध्ये सुद्धा आम्हाला रहिमतपूरमध्ये पण सुनील माने जे आहेत आमचे जिल्हाध्यक्ष, त्यांनी काही गोष्टी लक्षात आल्या आणि इथंही त्याच गोष्टी आहेत. म्हसवड नगरपालिकेमध्ये एका प्रभागाची जी काही बाउंड्री त्यांनी काढलेली आहे त्या बाउंड्रीच्या बाहेरचं मतदान सुद्धा त्या प्रभागामध्ये दाखवलेलं आहे आणि त्या प्रभागामधलं मतदान सुद्धा इतर कुठल्या तरी प्रभागामध्ये त्यांनी नोंद केलेलं आहे. तर आपल्या फायद्याप्रमाणे दुसऱ्या प्रभागातली नावं आपल्या प्रभाग या प्रभागात आणि या प्रभागातली नावं दुसऱ्या प्रभागात अशा पद्धतीची रचना सुद्धा म्हसवडमध्ये केलेली आहे. तीच परिस्थिती रहिमतपूरमध्ये आणि तीच परिस्थिती इतर ठिकाणी केलेली आहे. तर या याद्या बनवताना नक्की निवडणूक आयोगाच्या यंत्रणेने बनवलेल्या आहेत की निवडणूक आयोगाला कोणी मार्गदर्शन करून त्या पद्धतीने या बद बनवलेल्या आहेत याबद्दल आम्हाला शंका आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात जर निवडणूक आयोगानं आणि प्रशासनाने या याद्या दुरुस्त केल्या नाहीत तर त्याविरोधात आवाज उठवण्याचं आणि हायकोर्टापर्यंत जाण्याचा आमचा मानस आहे. आणि निवडणुका पारदर्शक आणि काय म्हणतात सर्व पार्टींना समान न्याय देणाऱ्या असाव्यात अशी आमची इच्छा आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
तुम्ही जर याच्यावर फोकस केला तर तुम्हाला काही सॅम्पल तुम्हाला दाखवतो. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये विरकर अजय गोपीनाथ हे नाव तीन वेळा आहे. त्या तीन पैकी एक फोटो वेगळा आहे, म्हणजे तो फोटोचा फोटो काढल्यामुळे वेगळा दिसतो आणि दोन फोटो एक्झॅक्ट एकसारखे आहेत. प्रभ हे दुसरं नाव आहे कोमल राजमाने. वडिलांचं नाव सेम आहे, वय जवळपास सेम आहे, सगळीकडे सव्वीस वर्ष आहे. तीन ठिकाणी फोटो आहे, त्यातला एक फोटो फक्त व्यवस्थित दिसतोय प्रभाग नंबर दहा मधला. प्रभाग नंबर पाच आणि सात मधला फोटो सुद्धा व्यवस्थित दिसत नाही. तीन प्रभागात हे नाव आहे. दुसरं नाव आहे वाघमारे अलका अशोक. जवळपास फोटो सेमच आहे, झूम आउट झूम इन केलेला आहे. आठ नंबर प्रभागात दोन वेळा हे नाव आहे. पिसे अक्षय, सेमच फोटो आहे, एक ठिकाणी थोडा ब्लर केलेला आहे, खराब केलेला आहे आणि एक ठिकाणी तो फोटो व्यवस्थित आहे. आठ नंबर आणि पाच नंबर या दोन प्रभागात हे नाव आहे. काजल यादव, प्रभाग नंबर दहा मध्ये दोन वेळा हे नाव आहे आणि फोटो सुद्धा दोन्ही ठिकाणी सेमच आहे. आरती माने, एक ठिकाणचा फोटो खराब केलेला आहे, एक ठिकाणचा फोटो व्यवस्थित आहे. तीच परिस्थिती अजय साळुंके, एक ठिकाणचा फोटो खराब केलेला आहे. हे ज्ञानेश्वर अप्पा बनगर या ठिकाणी तर अंकुश अजय अंकुश लोखंडे, एक ठिकाणी फोटो व्यवस्थित आहे, दुसऱ्या ठिकाणचा फोटो असा आहे की तो ओळखताच आला नाही पाहिजे. अभय ढाले, सेम फोटो आहे दोन्ही ठिकाणी. प्रभाग पाच मध्ये दोन वेळा नाव आहे, नऊ मध्ये दोन वेळा नाव आहे. तर अशा पद्धतीनं हे नावं आहेत. तर याची दखल मीडियाने घ्यावी आणि याच्याबद्दल आवाज उठवावा आणि खऱ्या अर्थानं सर्व पक्षांना समान न्याय मिळावा यासाठी आमची ही लढाई आहे आणि आम्ही ही लढाई कोर्टापर्यंत सुद्धा लढण्यास तयार आहोत.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन चोवीस तासला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.